नमस्कार मैत्रिणींनो, मी Nayana Avhad. आज आपण एक अतिशय वेगळा ग्रामीण भागात बनवला जाणारा अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर असा पदार्थ शिकणार आहोत. हा पदार्थ म्हणजे वडाच्या पानावर विविध डाळींपासून बनवल्या जाणाऱ्या वड्या. मैत्रिणींनो, ग्रामीण भागामध्ये अतिशय वेगवेगळे पदार्थ खमंग असे आपण बघतो, त्याची चव घेतो आणि पुन्हा पुन्हा बनवण्याचा प्रयत्न करतो. आजकाल तर फॅशनच झाली आहे की शहरात राहायचं आणि ग्रामीण भागातल्या पदार्थांची चव घ्यायला आपण लांब लांब पावसाळ्याचं सुद्धा कुठे कुठे जात असतो. तर आम्ही ज्या गावात राहत होतो ग्रामीण भागात, तिथे आमची आई, आजी, काकू या सर्व आमच्या घरातल्या स्त्रिया जेव्हा शेतातून मोठ्या प्रमाणात धनधान्य यायचं, डाळी यायच्या, तर ह्या डाळी चाळून त्याचा जो चुरा निघायचा, ह्या मोठ्या प्रमाणातल्या चुऱ्याचा आता आपण काय करणार ह्या विचारात त्याचे वेगवेगळे प्रयोग त्या करत असत आणि वेगवेगळे पदार्थ त्याच्यातून त्यांनी शोधून काढले. त्यापैकीच हा एक पदार्थ म्हणजे वडाच्या पानावर थापून केल्या जाणाऱ्या वड्या. विशेष म्हणजे आमच्या घरांच्या मागे बरीचशी वडाची झाडं होती आणि आपल्याला माहीत आहे की वटवृक्ष असेल, चिंच असेल, कडुलिंब असेल, या उंबर असेल, पिंपळ असेल, तर ह्या झाडांपासून आपल्याला खूप फायदे आहे आणि फायदे असणारे ही झाडांचा वेगवेगळ्या पद्धतीने आपण उपयोग करून घेतला पाहिजे. याच विचाराने या सर्व ग्रामीण भागातल्या स्त्रिया अशा वडाच्या पानावरच्या वड्या बनवत असत आणि आज ह्या लहानपणची आठवण आली म्हणून या वड्या बनवायला मी आज घेतल्या आहेत. तर आपण त्या शिकूया. माझ्याकडे डाळीचा चुरा शिल्लक नसल्यामुळे घरातली हरभऱ्याची डाळ मी वाटीभर घेतली आहे. यानंतर वाटीभर मुगाची डाळ घ्यायची आहे. इथे थोडं प्रमाण कमी झालं, पण आपण डाळ पुन्हा बरोबरीनेच घेणार आहोत या दोन्ही डाळी. आणि याबरोबर मुठभर अशी तुरीची डाळ आपण घेणार आहोत. अगदी मुठभर, जास्त टाकायची नाही आहे. मऊ अशा वड्या येण्यासाठी ह्याचं आपण मिश्रण बनवणार आहोत. ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. निवडलेली तर असणारच आहे ती. स्वच्छ पाण्याने दोन चार वेळा धुवून घेतल्यावर पाण्यात ही डाळ आपण काही सात आठ तास भिजवू शकतो किंवा रात्रभरही भिजवू शकतो. या पद्धतीने डाळ पाण्यात भिजत घातलेली आहे. भिजवलेली डाळ आपण स्वच्छ धुवून चाळणीत काढून घ्यायची आहे आणि चाळणीत ती काढल्यावर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून स्वच्छ पाण्याखाली पुन्हा एकदा धुवून घ्यायची आहे. आणि अशी धुतल्यानंतर ही डाळ काही वेळ निथरत ठेवायची आहे, जेणेकरून मिक्सरमधून आपण ही डाळ काढणार आहोत ते जास्त पातळ ते मिश्रण व्हायला नको, म्हणून ही डाळ अशी निथरत ठेवायची. आज आपण ज्या वेगळ्या प्रकारच्या वड्या करणार आहोत त्या म्हणजे वडाच्या पानावर थापून करणार आहोत. आत्तापर्यंत तुम्ही कुठेच बघितल्या नसतील अशा प्रकारच्या वड्या आज आपण शिकणार आहोत. लहानपणी आम्ही खेड्यात राहायचो तेव्हा आमची आई, आजी अशा वड्या करायची. अगदी खूपच चवदार अशा त्या वड्या व्हायच्या. वडाची झाडं, लिंबाची झाडं ही आपल्या संस्कृतीमध्ये अतिशय औषधी म्हणून ओळखली जातात आणि असाच काहीतरी उद्देश असेल म्हणूनच ही जुनी लोकं या वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खाऊ घालायचे. यासाठी वडाची पानं आपण घेऊया. ती स्वच्छ चार पाच वेळा पाण्यातून धुवून घ्यायची. नंतर आपण जी डाळ निथरत ठेवलेली आहे तेवढ्या वेळात ही पानं पण आपण धुवून इकडे ठेवणार आहोत आणि पानंसुद्धा धुवून ठेवल्यावर ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. या पद्धतीने टिश्यू पेपरने ही धुतलेली पानं आपण कोरडी करून घ्यायची आहे. ही पानं मी कोरडी केलेली आहे किंवा स्वच्छ कपडा घेतला तरी पण चालेल. आपल्या सोयीप्रमाणे काही गोष्टी आपण नेहमी बदलून घेत असतो. आता ही पानं कोरडी झाल्यावर याला तेल लावून ठेवायचं आहे. खायचं तेल आपण लावणार आहोत. तेल लावायचं कारण असं की आपण ज्या याच्यावरून दळलेल्या डाळीच्या वड्या थापणार आहोत त्या वड्या चिटकायला नको, किंवा मग नाही लावलं तेल तरी पण त्या काही चिटकत नाही, पानातून वड्या अलगद निघून येतात. पण मात्र तेल लावल्याने अजून ते काम आपलं सोपं होणार आहे, म्हणून आपण या पद्धतीने या पानांना असं अलगद तेल लावून घ्यायचं छानसं. आणि पानं घेताना थोडी मोठ्या आकाराची घेतली तर वड्याही पटकन मोठ्या आपल्याला त्याच्यावर थापता येतात आणि आपलं काम लवकर सोपं आणि लवकर होतं. नंतर या वड्या आपण ज्या पद्धतीने शिजवायला ठेवणार आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईलच की मोठ्या पानांचा उपयोग काय होतो. डाळ निथरत ठेवून वड्याची पानं स्वच्छ धुवून आपण ती पुसून तेल लावून ठेवली आहे. तोपर्यंत मी इकडे दुसरी तयारी केली आहे. ह्या वड्या बनवण्यासाठी का आपल्या आवडीप्रमाणे लसूण घेतलेला आहे सोललेला, थोडासा हिंग घेतलेला आहे दोन चिमूट. त्यानंतर काही जिरे मी त्याच्यात टाकणार आहे, कारण जिरेची चव छानच असते. नंतर हिरवी मिरची, ती मिरच्या किती तिखट आहे, कमी तिखट असतील तर थोड्या सात आठ घ्यायच्या, जास्त तिखट असतील तर चार पाचच घ्यायच्या. मी मध्यम तिखट असलेल्या ह्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही डाळ भिजवलेली डाळ आपण निथरून घेतलेली आहे. डाळ आणि हे सर्व घेतलेलं सामान आपण दळणार आहोत. हे सर्व डाळीत टाकूनच दळलं तर त्याची चव जास्त छान येते. वेगळं दळलं तर परत आपल्याला मिक्स करावं लागेल.
मिरची, लसूण, जिरे आणि हिंग मी अगोदर मिक्सरच्या भांड्यात टाकला आहे. आता वरून ही निथरलेली डाळ आपण त्याच्यात घालणार आहोत. मिक्सरमधून निथरवलेली डाळ अशा पद्धतीने रवेदार बारीक केली आहे. बारीक करताना थोडंसं पाणी टाकावं लागलं. आपण अगोदर मिरची, लसूण, जिरे, हिंग घातलेला आहे आणि आता चवीपुरतं मीठ आपण त्यात टाकणार आहोत. हे मीठ अंदाजे कोणी टाकत असेल, कोणाला चमच्याने मोजून टाकायची सवय असेल, पण मी माझी बरीचशी कामं ही अंदाजे असतात. हे मीठ आपण याच्यात मिक्स करणार आहोत. मिक्सरमधून काढलेल्या डाळीच्या मिश्रणात आपण मीठ व्यवस्थित पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आणि आता या मिश्रणाच्या आपण ज्या पानांना तेल लावून ठेवलेलं आहे वड्याच्या, त्याच्यावर वड्या थापणार आहोत या पद्धतीने. आणि थापताना हे डा मिश्रण खूप जाडसर थरात नाही थापायचं, ते प्रमाणातच थापायचं आहे. अर्धा इंच येईल असा थर किंवा अर्धा इंचापेक्षा कमी पण थर चालेल, कारण वड्या आपण उकडून घेणार आहोत आणि उकडण्यासाठी त्याला जास्त वेळही नाही लागला पाहिजे किंवा वड्या कच्च्या पण नाही राहिल्या पाहिजे. म्हणजे अंदाजे ते आपल्याला ज्या भांड्यात आपण उकडायला ठेवणार आहोत तर उकडल्या असतील का हे कळलं पाहिजे, म्हणून व्यवस्थित पद्धतीने त्या थापून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मिश्रण आपण वडाच्या पानावर थापून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते हे पानं एका चाळणीत मी आता ठेवलेले ठेवणार आहे. या पद्धतीने एकावर एक आपण पाच सहा पानं असे मिश्रणासहित ठेवले तरी पण ते चिटकत नाही. मात्र हे चाळणी मी आता एका भांड्यात पाणी घालून उकडायला ठेवणार आहे, झाकण त्याच्यावर ठेवून. कोणालाही शंका येईल की एवढी पानं एकमेकाला ठेवल्यावर या वड्या शिजतील का, पण त्या शिजत असतात, त्याची काळजी आपण करायची गरज नाही आहे. आता एक भांडं घेऊन त्याच्यात पाणी घालू आणि खाली एक जाळी ठेवून त्याच्यावर ही चाळणी आपण ठेवून वरतून झाकण ठेवणार आहे आणि वड्या शिजण्याचा अंदाज येईपर्यंत आपण ते पाणी उकळत ठेवणार आहोत. एका घमेल्यात पाणी घेतलं आहे काही प्रमाणात, त्याच्यात एक डिश किंवा चा चाळणी किंवा जाळी आपण ठेवायची आणि ही चाळणी या पानांसहित या भांड्यात ठेवलेली आहे आणि आता गॅसवर मी ती उकडायला ठेवणार आहे. हे भांडं गॅसवर आपण ठेवणार आहोत आणि पाण्याला उकळी येऊन त्या वड्या शिजण्यासाठी आपण त्याच्यावर एक झाकण ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं, जवळजवळ पंधरा मिनटं आपण ह्या वड्या उकडत ठेवणार आहोत आणि त्यानंतर त्या उघडून बघूया. बघा मैत्रिणींनो, पंधरा मिनिट मध्यम गॅसवर मी या वड्या उकडायला ठेवलेल्या आहे आणि थोड्या वेळापूर्वी गॅस बंद केला. वाफ जरा गेल्यावर मी झाकण काढते आणि आता या वड्या झाल्या की नाही बघूया. बघा, अतिशय छान ठेवताना असं वाटलं होतं की पानं एकमेकाला चिटकतील, पण पान काही चिटकलेलं नाहीये. अतिशय छान पद्धतीने त्या शिजलेला सुद्धा आहे. शिजल्या नाही तर त्या पानाला चिटकून राहतात. हे बघा, तुकडा निघतोय वडीचा. याचा अर्थ वड्या अतिशय छान पद्धतीने शिजलेल्या आहे. तेल लावल्यामुळे वडी पण पानापासून अशी वेगळी होते. सेम पानाचा आकार आलेला आहे. आता आपण या वड्या काढून घेणार आहोत ताटामध्ये. एकतर वरतून आणखीन तव्यावर याचे तुकडे करून आपण परतू पण शकतो, अजून कोथिंबीर वगैरे घालून वरतून टाकू शकतो, किंवा अशाच साध्या ज्यांना आजकाल कमी तेलाची गरज भासते शरीराला म्हणून अशाच खाल्ल्या ह्या वड्या तरी पण चालणार आहे. बघा, पुन्हा एकदा वडाचं पानच हे डाळींचं तयार झालेलं आहे. ह्या वडाच्या पानामध्ये जे काही शरीराला उपयोगी असे घटक असतील ते सुद्धा ह्या वड्यांमध्ये उतरलेले आहे उकडून निघाल्यामुळे. तर तेव्हा मैत्रिणींनो, ह्या वड्या आपल्या मुलांना मधल्या सुट्टीतल्या टिफिनसाठी द्यायला सुद्धा अतिशय छान असा हा पदार्थ तयार झाला आहे. बघा बघा जवळजवळ पाच सहा पानांच्या ह्या वड्या मी ठेवल्या होत्या, पण कुठलंही पान एकमेकाला चिटकलेलं नाहीये. सगळी पानं बघा, पानाची दांडी देठ धरून आपण काढायचं आहे थोडंसं कोमट झाल्यावर. हे बघा, अगदी अतिशय छान वड्या बनल्या आहे. शेवटपर्यंत पान चिटकलेलं सुद्धा नाही. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, थोडीशी तुरीची डाळ या डाळींचं हे पदार्थ आहे. अशा पद्धतीने आज आपण हा ग्रामीण अतिशय खमंग आणि रुचकर पदार्थ बनवलेला आहे. तुम्हीही बनवून बघा, चव घ्या आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा व सबस्क्राईबही करा. आपल्या फ्रेंड सर्कलला हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा.